नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता लानिनामुळे संपूर्ण राज्यात 100% पडणार जोरदार पाऊस, पण कधी? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर लानिनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर लानिनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर लानिनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊयात की अखेर लानिनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? तर बघा मित्रांनो, आपण हवामान खात्याच्या अपडेट बघितल्या, IMDचा अंदाज बघितला. मी सुद्धा तुम्हाला वारंवार सांगितलं की या ठिकाणी यंदाच्या वर्षी लानिनामुळे जोरदार पाऊस पडणार. मग झालं काय की जून महिन्यामध्ये आपल्याकडे सरासरीपेक्षा 11% पाऊस कमी पडला आणि अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधव विचारता झाला. त्याचं विचारणं साहजिक आहे की सर तुम्ही म्हणले की ला निनामुळं या वर्षी पाऊस जोरदार होणार आणि दुसरीकडे तर जून महिन्यात पाऊस 11% कमी पडला. म्हणजे कुठंतरी तुम्ही सांगितलेलं आणि सध्या आणि सत्य परिस्थितीमध्ये खूप बदल दिसून येत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला समजावून सांगा सर की अखेर ला निनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचा आता मित्रांनो या ठिकाणी घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जे सांगितलंय ते आजही सत्य आहे की ला निनामुळे यावर्षी जोरदार पाऊस पडणार. पण लक्षात घ्या ना, अल निनो हा आता संपत आलाय, ला निनो सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे लक्षात घ्या की आता आपण अशा स्टेजमध्ये आहेत की जेव्हा सूर्यास्त झालेला आहे, म्हणजे आता एक लक्षात घ्या गोष्ट, अल निनो म्हणजे सूर्यास्त, सूर्यास्त झालाय आणि त्या ठिकाणी सूर्य सुद्धा मावळलाय, पण सूर्य मावळलाय आणि संध्याकाळ झालेली आहे पण रात्र व्हायची बाकी आहे. म्हणजे काय, जो मधला स्पेस आहे की जिथं हात गेलाय पण समोरचा आणखीन आला नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे असं समजा की एखाद्या शाळेवरती मुख्याध्यापकानं राजीनामा देऊन तो निघून गेलाय, पण नवीन मुख्याध्यापक आणखी काय तिथं आला नाही. आपल्या शेतातल्या भाषेत म्हटलं तर गडी जो आहे गेल्या वर्षीचा तो निघून गेलाय, पण नवीन गडी आणखीन या ठिकाणी आला नाही, पण नवीन गडी 100% येणार आहे. जुना गडी म्हणजे अल निनो आता जवळपास निघून गेलाय, पण नवीन गडी म्हणजे ला निना आता 15 जुलैच्या नंतर येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि मला सांगा, जो नवीन गडी असतो तो आल्याल्या पहिल्याच दिवशी काय सगळं नांगरून काढतो का हो? नाही, मग त्यालाही थोडा वेळ लागतो. क्रिकेटच्या भाषेत सांगायचं झालं तर बॅट्समन आल्या थोडा सेट होईल पहिले, मग रन काढेल, बरोबर आहे का नाही? मग अशा परिस्थितीमध्ये ला निना येईल 15 जुलैच्या आसपास, पण तो थोडा कमजोर असेल, त्याला मजबूत व्हायला 1 ऑगस्टची तारीख लागेल आणि मग ऑगस्टपासून धुवाधार बॅटिंग त्या ठिकाणी ला निना करणार आहे. आणि यामुळं आपल्याला ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंत जोरदार पाऊस दिसणार आहे. अशा परिस्थितीत दुसरा प्रश्न येतो, सर मग काय जुलै महिन्यात पाऊस कमी होणार आहे काय? लक्षात घ्या, उष्णता यंदा जास्त आहे आणि त्यामुळे जुलै महिन्यात भलेही ला निना त्या ठिकाणी 100% सुरू होणार नसला तरी देखील पाऊस मात्र जुलै महिन्यात यंदा सरासरीपेक्षा अधिक पडणार आहे. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, तुमच्या प्रश्नाचं उत्तर की ला निनामुळे आता संपूर्ण राज्यामध्ये कधी पडणार जोरदार पाऊस. मला वाटते तुम्हाला उत्तर मिळालं. तर हे उत्तर कसं वाटलं जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.